स्वागतम स्वागतम सुस्वागतम. माझ्या या मुक्त ज्ञानमोती या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, welcome. मी श्री रमेश गोविंदराव जाधव, प्राथमिक शिक्षक, आपले हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन भाग 5 CCE part 5 या मूल्यमापन अभिलेखे या व्हिडिओच्या वेब सिरीजमध्ये मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करत आहे आणि मूल्यमापन अभिलेखामधील आपलं चौथं व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. भाग 1 मध्ये आपण मूल्यमापन याविषयी माहिती पाहिली. भाग 2 या व्हिडिओमध्ये आपण मूल्यमापन नोंदवही याविषयी माहिती पाहिली. भाग 3 यामध्ये आपण विद्यार्थी संचयी नोंदपत्रक याविषयी माहिती पाहिली. या भागामध्ये आपण पाहणार आहोत पुढील घटकाविषयी माहिती. मूल्यमापन अभिलेखामधील विद्यार्थी अभिलेख, विद्यार्थी संचिका, पोर्ट फोलीओ याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी संचिका. संचिका म्हणजे साहित्य साठवण्याचे साधन. विद्यार्थ्याने एका शैक्षणिक वर्षात केलेले शालेय कार्य साठवून ठेवणे त्याला विद्यार्थी संचिका असे म्हणतात. यात विद्यार्थ्यांनी वर्षभरात केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण कृती आणि प्रतिसादाचा संचय असतो. विद्यार्थी संचिका यात काय काय येते? विद्यार्थ्यांनी केलेले प्रकल्प, यामध्ये विद्यार्थ्याने वर्षभरामध्ये 2 प्रकल्प करायचे आहेत, एक सामूहिक प्रकल्प आणि एक वैयक्तिक प्रकल्प. त्यानंतर विद्यार्थी संचिकेमध्ये उपक्रम, यामध्ये छोट्या कालावधीचे एक आठवडा, 2 दिवस, 1 दिवस अशा कालावधीचे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम यामध्ये घ्यावयाचे आहेत. विविध कार्यक्रमाचे अहवाल लेखन, वर्षभरामध्ये लिहिलेल्या निबंधापैकी निवडक निबंध हे विद्यार्थी संचिकेमध्ये येणार आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये केलेले विविध विषयावरील सृजनशील लेखन यामध्ये येणार आहेत.
त्याचबरोबर विद्यार्थी संचिकेमध्ये विद्यार्थ्यांनी दोन्ही सत्रामध्ये केलेले कोलाज काम, विद्यार्थ्याने विशेष केलेल्या कृती, विद्यार्थ्याने नाविन्यपूर्ण केलेले उपक्रम, विद्यार्थ्याने वर्षभरामध्ये विविध विषयाचे केलेली प्रात्यक्षिके, विद्यार्थ्याने सोडवलेले अध्ययन निष्पत्ती किंवा आशयावर आधारित स्वाध्याय याचाही यामध्ये समावेश होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी संचिकेमध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेल्या प्रतिकृती, विद्यार्थ्याने वर्षभरामध्ये आशयास धरून आणि अध्ययन निष्पत्तीस धरून जमा केलेले साहित्य, विविध वर्तमानपत्रातील कात्रणे, पुस्तकांमधील कात्रणे, विद्यार्थ्याने काढलेल्या आकृत्या, जमवलेल्या आकृत्या, विद्यार्थ्याने तयार केलेले विविध आलेख यांचा विद्यार्थी संचिकेमध्ये समावेश होतो. याचबरोबर विद्यार्थी संचिकेमध्ये रेखाटने, यामध्ये विद्यार्थ्याने वर्षभरात काढलेली विविध रेखाटने, काढलेली विविध चित्रे, काढलेले विविध फोटो, जमवलेले विविध फोटो, चित्रे, रेखाटने या सर्वांचा यामध्ये समावेश होतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा आणि विद्यार्थी संचिकेचा गाभा म्हणजे प्रश्नावली. यामध्ये विद्यार्थ्याने निर्माण केलेली प्रश्नावली म्हणजेच प्रश्नपेढी, तसेच शिक्षकांनी निर्माण केलेली प्रश्नपेढी याचा समावेश या प्रश्नावलीमध्ये होतो. या स्वनिर्मित आणि शिक्षक निर्मित प्रश्नावलीस विद्यार्थी कसा प्रतिसाद देतो याचा लेखाजोखा यामध्ये करू शकतो. त्याचबरोबर सहाध्यायी मूल्यमापन प्रश्नावलीस दिलेला प्रतिसाद याचा लेखाजोखा सुद्धा या विद्यार्थी संचिकेमध्ये करता येऊ शकतो. विद्यार्थी संचिकेचे स्वरूप. विद्यार्थी संचिका कशा पद्धतीने आपण तयार करून ठेवू शकतो, यामध्ये फाईल, खोके, पिशवी, लॉकरयुक्त कपाट अशा पद्धतीने विद्यार्थी संचिका आपण तयार करू शकतो. पहिला आहे फाईल. या फाईलमध्ये आपण वेगवेगळे विभाग तयार करून विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये केलेलं वैशिष्ट्यपूर्ण काम त्यामध्ये ठेवू शकतो. खोके यामध्ये सुद्धा आपण विद्यार्थ्यांनी केलेले वैशिष्ट्यपूर्ण काम हे जमा करून त्या ठिकाणी खोक्यामध्ये विविध प्रकारे त्या ठिकाणी ठेवू शकतो. त्याचबरोबर एखादी पिशवी जर उपलब्ध असेल तर त्या पिशवीमध्ये सुद्धा आपण विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये केलेले शैक्षणिक कार्य साठवून विद्यार्थी संचिका तयार करू शकतो. कपाट किंवा लॉकर हा थोडासा खर्चिक भाग असला तरी उपलब्ध होत असेल तर आपण लॉकर ही सिस्टीम वापरून विद्यार्थी संचिका त्या ठिकाणी तयार करू शकतो. विद्यार्थ्यांना प्रत्येक लॉकरला साहित्य ठेवण्यास मुभा देऊन त्या ठिकाणी आपण विद्यार्थी संचिका तयार करू शकतो. मागील 2-4 वर्षापूर्वी आपल्या उच्च प्राथमिक शाळांना म्हणजे इयत्ता पहिली ते सातवीच्या शाळांना 12 खानांचा लॉकर कपाट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामध्ये सुद्धा आपण विद्यार्थी संचिका म्हणजेच विद्यार्थ्यांनी केलेले उत्कृष्ट कार्य त्या ठिकाणी आपण साठवून ठेवू शकतो. संगणकाच्या या डिजिटल युगामध्ये विद्यार्थी संचिका ही डिजिटल झाली आहे, तशी आपण संगणकावर सुद्धा विविध फोल्डर तयार करून आपण विद्यार्थी संचिका तयार करून ठेवू शकतो. त्यामध्ये संगणकावर विविध स्वतंत्र फोल्डर ठेवून पिक्चर, चित्रे या स्वरूपात, ऑडिओ आणि व्हिडिओ या स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण विद्यार्थी संचिका ठेवू शकतो. विद्यार्थी संचिकेची उपयुक्तता. शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांचा कल कोणकोणत्या बाबीकडे हे समजण्यासाठी विद्यार्थी संचिकेची उपयुक्तता होते. त्याचबरोबर आता आपण होलिस्टिक रिपोर्ट कार्ड या मूल्यमापन भाग 5 मध्ये पाहत आहोत. त्यामध्ये विद्यार्थ्याची संपूर्ण प्रगती म्हणजेच 360 अंशात्मक प्रगती समजणे, विद्यार्थ्याची बौद्धिक, सामाजिक, भावनिक, शैक्षणिक, शारीरिक या सर्व प्रकारची प्रगती समजण्यासाठी आपल्याला विद्यार्थी संचिका उपयुक्त ठरणार आहे. धन्यवाद. आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपल्या मित्रांना, शिक्षक बंधू भगिनींना शेअर करायला विसरू नका. माझा मुक्त ज्ञानमोती या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.